नाविन्य आणि विश्वास यांचा सुरेख संगम म्हणजेच धनलक्ष्मी ज्वेलर्स, पांडुरंग तुकाराम उत्पात पथ, पंढरपूर. एक्क्याण्णव पॉईंट सहा केडीएम दागिने, बावीस आणि चोवीस कॅरेट सोन्याचे चांदीचे दागिने मिळण्याचे एकमेव ठिकाण. प्रोप्रायटर जयसिंग अप्पाराव सरदार. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव नव्वद पंचवीस सत्त्याण्णव चौऱ्याहत्तर. एक वेळ अवश्य भेट द्या.
स्पर्धेच्या युगामध्ये विद्यार्थ्यांनी आईवडिलांचे कष्ट डोळ्यासमोर ठेवून उंच भरारी घ्यावी, प्राध्यापक संजय जाधव यांचे प्रतिपादन. पहा सविस्तर वृत्त. सध्या स्पर्धेच्या युगामध्ये फार मोठी स्पर्धा निर्माण झालेली असताना विद्यार्थ्यांनी उंच भरारी घेत असताना आपल्या आईवडिलांनी केलेली मेहनत आणि आपल्यासाठी केलेला त्याग लक्षात ठेवून वाटचाल केल्यास निश्चितच यशाला गवसणी घालता येईल. शेतकरी, कष्टकऱ्यांची मुलं शिकावी, ग्रामीण भागातील मुलींनीही उच्च शिक्षणाची संधी आपल्या गावात उपलब्ध व्हावी, याच विचारधारेतून संस्थापक अध्यक्ष गणेश नीळ यांनी हे फार मोठे संकुल उभा केले आहे. त्याचबरोबर भ्रष्टाचाराविरुद्ध आवाज उठवून प्रामाणिकपणे काम करणाऱ्या संस्थापकाच्या महाविद्यालयामध्ये आपण शिक्षण घेत असल्यामुळे निश्चितच आपणही आयुष्यामध्ये देशाने मला काही दिले यापेक्षा मी देशाला काय देऊ शकतो याचा विचार करून आपण कार्यरत राहावे, असे आवाहन यावेळी प्राध्यापक संजय जाधव यांनी विद्यार्थ्यांना केले. जाणता राजा बहुउद्देशीय शिक्षण प्रसारक मंडळ जिजाऊ मंदिर कोंडी संचलित जिजाऊ इंग्लिश मीडियम स्कूलमधील दहावीच्या आणि याच संकुलातील विजयसिंह मोहिते पाटील कनिष्ठ महाविद्यालयातील बारावीच्या विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ कार्यप्र कार्यक्रमाप्रसंगी प्राध्यापक जाधव बोलत होते. राजमाता जिजाऊंच्या पूजनाने कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यावेळी कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राचार्य सुषमा नीळ यांनी केले. कार्यक्रमासाठी एस पी शिक्षण संस्था नांदुरीचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर संतोष वलगे, दोड्डी प्रशालेचे मुख्याध्यापक गंगाधर डोके, प्राचार्य सुषमा नीळ, मुख्याध्यापिका तेजश्री कुलकर्णी, मुख्याध्यापिका अर्चना औरादे आदी मान्यवर उपस्थित होते. याप्रसंगी डॉक्टर संतोष वलगे, मुख्याध्यापक गंगाधर डोके आणि संस्थापक अध्यक्ष गणेश नीळ यांनी विद्यार्थ्यांना बहुमोल असे मार्गदर्शन केले. यावेळी दहावीमधील मानसी खंदारे, यश श्रावण, रहमाना रहनुमा खान या विद्यार्थ्यांनी आपल्या जीवनात जिजाऊ ज्ञान मंदिर शिक्षण संकुलाचा खारीचा वाटा असल्याचे सांगितले. अनेक विद्यार्थ्यांना यावेळी गहिवरून आले. बारावीच्या प्रेम जाधव, वल्लभ बुट्टा, आदित्य वाघमारे, पृथ्वीराज कांबळे आणि फातिमा मुल्ला या विद्यार्थ्यांनी महाविद्यालयातील शिक्षक आणि अध्यापनाचे कौतुक केले. सर्व विद्यार्थ्यांना अल्पोपहार देण्यात आला. त्यानंतर सर्व विद्यार्थ्यांना येणाऱ्या परीक्षेसंदर्भात सूचना देण्यात आल्या. या कार्यक्रमासाठी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. दादासाहेब निळ यांनी सूत्रसंचालन केले तर विश्वनाथ उपाध्ये यांनी आभार मानले.
व यानंतर जिजाऊ ज्ञान मंदिर संकुलातील दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांना निरोप देण्यात आला.